बिना अंडा बिना ओव्हन बघा किती मस्त स्पॉन्जी आपला प्लम केक या ठिकाणी तयार झालाय. हा नुसता प्लम केक नाहीये बरं का, चॉकलेट प्लम केक आहे. तेवढा जास्त चविष्ट, भरपूर साऱ्या ड्रायफ्रुट्सने आणि सोबतच हिवाळ्यामध्ये आवर्जून खाल्ला जाणारा हा प्लम केक कसा बनवायचा आज आपण परफेक्ट 1 किलोच्या प्रमाणामध्ये बघणार आहोत. सध्या जवळच ख्रिसमस देखील येत आहे. ख्रिसमसला प्लम केक बनवण्याची प्रथा आहे, तर तुम्ही हा प्लम केक बनवून मित्रपरिवाराला गिफ्ट देऊ शकता किंवा मग स्वतःचा बिझनेस देखील सुरू करू शकता. बघा आतून किती मस्त असा सॉफ्ट आणि जाळीदार तयार झालाय. असाच प्लम केक बनवायचा असेल तर लगेचच पुढील रेसिपी पूर्ण बघा आणि घरी देखील नक्की ट्राय करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. ड्रायफ्रूट शिवाय तर प्लम केक हा अधुराच आहे, त्यामुळेच मी या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये ड्रायफ्रुट्स घेतले. त्यामध्ये घेतलेले आहेत पाव कप काळे मनुके, पाव कप पिवळे मनुके म्हणजे साधे मनुके, पाव कप चेरी जी कट करून घेतलेली आहे, कारण साईजने चेरी ही थोडीशी मोठी असते, ती कट करून घ्यावी. अर्धा कप तुटी फ्रुटी, पाव कप बदामाचे काप, पाव कप अक्रोड आणि पाव कप काजूही घेतलेले आहेत. यातील एखादं जर साहित्य तुमच्याकडे नसेल, नाही घेतलं तरी देखील चालणार आहे. आता यातील आपण फक्त बेरीज म्हणजेच काळे मनुके, पिवळे मनुके, तुटी फ्रुटी आणि सोबतच चेरी हे साहित्य या पॅनमध्ये टाकूयात. यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स टाकायचे नाहीये, फक्त बेरीजच टाकायची आहेत, कारण ही मी आज शिजवून घेणार आहे. त्याकरिता अर्धा कप रेडीमेड जो मिळतो ना ऑरेंज ज्यूस तो घेतलेला आहे. माझ्या पद्धतीने जर प्लम केक बनवत असाल ना तर या ठिकाणी फ्रेश ज्यूस वापरू नका. फ्रेश ज्यूस वापरायचा असेल तर तुम्हाला थोडीशी वेगळी कृती करावी लागेल, ती मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता ना हे साहित्य आपल्याला या ऑरेंज ज्यूसमध्ये शिजवून घ्यायचे आहे. जर तुम्ही या ठिकाणी रेडीमेड ऑरेंज ज्यूस नसेल वापरत, फ्रेश ज्यूस वापरत असाल तर मात्र तुम्हाला हे साहित्य एक रात्रभराकरिता ऑरेंज ज्यूसमध्ये भिजवून घ्यायचे आहेत, कारण फ्रेश ऑरेंज ज्यूस शिजवला जात नाही त्यामुळे. तर बघा संपूर्ण ऑरेंज ज्यूस शिजला गेला आहे, यामध्ये ऑरेंज ज्यूस अजिबात शिल्लक नाही. आपली संपूर्ण बेरीज छान अशी फुललेली आहे. आता ही आपण थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण पुढील कृती करूयात. त्याकरिता मी 0.75 कप पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखरेचं प्रमाण थोडेफार प्रमाणात कमी अधिक घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता यामध्ये टाकूयात पाव कप फ्रेश दही. दह्यामुळे हा केक छान असा सॉफ्ट बनतो. सोबतच घेऊयात पाव कप दूध. दुधाऐवजी तुम्ही पाणी देखील वापरू शकता, परंतु दूध वापरलं तर केकला टेस्ट आणखी जास्त छान येईल. आता घेऊयात पावच कप तेल. तर तेल, दूध आणि दही समप्रमाणामध्ये घ्यायचे. सोबतच पाव चमचा इसेन्सही टाकलाय, व्हॅनिला इसेन्सचा वापर केलाय. आता टाकूयात 3 मोठे चमचे किसलेली कॅडबरी. याऐवजी तुम्ही कोको पावडरही वापरू शकता, पण कोको पावडर प्रत्येकाच्या घरी नसते, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी डेअरी मिल्क कॅडबरी किसूनही वापरू शकता. आता हे संपूर्ण साहित्य विस्करच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे पिठी साखर पटकन यामध्ये ना विरघळली जाईल. आता बऱ्याच जणांना केक बनवणं खूपच कठीण वाटतं, कारण बऱ्याच जणांकडे ना या प्रकारचे मेजरिंग कप नसतात.
तर त्यांनी ना घरातील एकच कोणतीही वाटी घ्यायची आहे आणि त्याच वाटीने संपूर्ण साहित्य मोजून घ्यायचे. तुमचा केक अगदी परफेक्ट बनेल. हे साहित्य मिक्स होतंय तोपर्यंत आपण दुसरं महत्त्वाचं काम करून घेऊयात. त्याकरिता मी गॅसवर अशा पद्धतीचे एक पातेलं गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक अशा स्वरूपाचा स्टँड ठेवलाय आणि यावर एक झाकण ठेवणार आहे, कारण यामध्ये आपण केक बेक करणार आहोत तर आपल्याला हे पातेलं पहिले प्रीहीट करून घेणं खूप गरजेचं आहे. या पातेल्याऐवजी तुम्ही कुकरचा किंवा मग एखाद्या कढईचा वापर देखील बेक करण्याकरिता वापरू शकता. आता दुसरं काम या ठिकाणी करायचंय ते म्हणजे केक बेक करण्याकरिता अशा पद्धतीचे एखादा उभट केक टीन घ्यायचा आहे. हा मी 5 इंचचा केक टीन घेतलाय, त्याला बटर पेपरने कव्हर करून घेतले. बटर पेपरऐवजी तुम्ही तेल लावून नंतर मैद्याने देखील डस्ट करून घेऊ शकता. यामुळे आपला केक या केक टीनला चिकटून राहत नाही. जर तुमच्याकडे केक टीन नसेल तर कुकरचा डब्बा वापरला तरी देखील चालणार आहे. तोपर्यंत आपलं इकडं साहित्य देखील व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता मी या ठिकाणी घेत आहे एक चाळणी, कारण आपल्याला पुढील साहित्य चाळून घ्यायचंय. त्यामध्ये टाकूयात 1 कप मैदा, वजनी प्रमाणात 200 ग्रॅम आहे. सोबतच 20 ग्रॅम मिल्क पावडर, जी तुम्हाला मार्केटमध्ये सहजतेने उपलब्ध होईल. तुमच्याकडे नसेल, नाही वापरली तरी देखील चालणार आहे, पण मिल्क पावडरमुळे केकला टेस्ट मस्त येते. एक सपाट चमचा घेऊयात बेकिंग पावडर. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरमध्ये फरक असतो, त्यामुळे तुम्ही हे साहित्य अगदी व्यवस्थित आणि अचूक घ्या. पाव चमचा घेऊयात बेकिंग सोडा, जो आपण रेग्युलरली पदार्थांमध्ये खाण्याकरिता वापरतो, तो आपल्याला फक्त पावच चमचा घ्यायचा आहे, जास्त नाही. आता घेऊयात चिमूटभर मीठ चवीपुरतं आणि सोबतच 2 चिमूट लवंग आणि दालचिनी यांची पूड. ही घातल्यामुळे ना हिवाळ्यामध्ये बऱ्याचदा कफ, सर्दी यांचा त्रास होतो, तर तो अजिबात होणार नाही, त्यामुळे ही पावडर अवश्य घाला. संपूर्ण साहित्य चाळणीने चाळून घेऊया. यामुळे 2 फायदे होतात. एक म्हणजे यामध्ये अजिबात गुठळी राहत नाही आणि दुसरा म्हणजे यामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि यामुळे आपला केक छान असा स्पॉन्जी बनायला ना मदत होते. आता संपूर्ण साहित्य विस्करच्या मदतीने छान असं मिक्स करून घेऊयात, म्हणजेच फेटून घेऊयात. हे साहित्य फेटत असताना एकाच डायरेक्शननी फेटायचंय, म्हणजे आता सुरुवातीला तुम्ही उजव्या साईडने फेटायला लागलात तर त्याच साईडने फेटा. असं केल्यामुळे यामध्ये एकसारखी हवा भरली जाते, यामुळे आपला केक देखील छान असा फुलतो, यामध्ये छान अशी हवा भरली जाते. तुम्ही जरीही पहिल्यांदाच हा केक बनवत असाल तर मी सांगितलेल्या संपूर्ण टिप्स वापरल्या तर नक्कीच तुमचा पहिल्याच प्रयत्नात हा केक अगदी परफेक्ट बनणार आहे. साहित्य संपूर्ण व्यवस्थित मिक्स झालंय, अशा पद्धतीचे हे मिश्रण तयार झालंय, ना जास्त पातळ आहे ना जास्त घट्ट. आता यामध्ये टाकूयात मग अशी जे शिजवून घेतलेली बेरीज होती ना ती, म्हणजेच मनुका, चेरी, त्रुटी फुटी हे साहित्य यामध्ये टाकायचंय.
हे साहित्य जर तुम्ही भिजत घालण्याचं विसरला असाल तर ही पद्धत अगदी साधी आणि सोपी आहे, इन्स्टंट आहे. पण ओरिजिनल पद्धतीमध्ये ना ऑरेंजमध्ये हा केक बनवला जात नाही, तो बनवला जातो रम आणि ब्रँडी वापरून. तर जर तसा तुम्हाला बनवायचा असेल तर 4 दिवस अगोदरच रम आणि ब्रँडी घेऊन यामध्ये हे साहित्य भिजवून घेऊ शकता. तर बघा, संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हे साहित्य या केक टिनमध्ये टाकूयात. हा केक ना मला थोडासा उंच बनवायचा होता, त्यामुळे मी 5 इंचाचा केक टिन वापरले. जर तुमच्याकडे पसरट केक टिन असेल म्हणजे 6 इंचाचं तरी देखील ते तुम्ही वापरू शकता, किंवा मग घरातील स्टीलचं कुकरचं भांडं वापरलं तरी देखील चालणार आहे. फक्त त्याला बटर पेपरने ग्रीस मात्र करून घ्या, म्हणजे मग हे साहित्य त्या केक टिनला चिकटणार नाही. आता हे तयार केलेलं जे मिश्रण आहे ना ते आता या केक टिनमध्ये टाकून घेऊ. तर बघा, या मिश्रणाची ना अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी होती, म्हणजेच हे मिश्रण ना आपल्याला जास्त पातळ बनवून घ्यायचंय ना जास्त घट्ट. मी सांगितलेलं दुधाचं, दह्याचं आणि इतरही साहित्यांचं प्रमाण या ठिकाणी अगदी परफेक्ट घ्या, म्हणजे केकही परफेक्ट बनेल. आता यावरून ना थोडेसे ड्रायफ्रुट्स मगाशी जे घेतलेले होते ना ते टाकायचे आहेत. यामुळे केक दिसायलाही छान दिसेल आणि तेवढाच तो पौष्टिकही बनेल. या ठिकाणी ना आपण मैद्याचा वापर केला होता. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता, यामुळे देखील हा केक जास्तच पौष्टिक बनेल. तर बघा, काजू, बदाम आणि अक्रोडचे काही काप मी या केकवर टाकून घेतलेले आहेत. केक मस्त असा डेकोरेट झालाय. आता आपण हा केक छान असा बेक करून घेऊयात. त्याकरिता पातेल्यावरचं झाकण खोलूयात आणि यामध्ये हा केक टिन ठेवून देऊयात. साधारणतः 8 ते 10 मिनिटांमध्ये आपलं हे पातेलं छान असं प्रीहीट झालेलं होतं, यामुळे आपला केक पटकन फुलायला मदत होईल. हा केक बेक करायला आपल्याला 1 तास लागणार आहे, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे, ना जास्त कमी ना जास्त फुल. आणि सोबतच तुम्ही ज्या पातेल्यामध्ये हा केक बेक करत असाल ना त्याचं बूड देखील थोडंसं जाड असावं, ही देखील मात्र काळजी घ्या. आता करेक्ट 1 तासानंतर आपण झाकण खोलून बघूयात. मध्ये आधी मी एकदाही झाकण खोललेलं नव्हतं. आपला केक अगदी व्यवस्थित असा फुललेला आहे, केक टिनच्या वरपर्यंत आलाय. आता मी या ठिकाणी एक टूथपिक घेतली, ती अगदी मधोमध खोचून बघितली. या टूथपिकला ना अजिबात आपलं मिश्रण ओलसर लागलेलं नाहीये, याचा अर्थ केक व्यवस्थित बेक झालाय. कडेलाही तुम्ही खोचून बघू शकता. कडेने तर हा केक लवकर बेक होतो, त्यामुळे ही टूथपिक कोरडीच निघणार आहे. टूथपिकऐवजी तुम्ही चाकू देखील खोचून बघू शकता. जर तुमचं मिश्रण टूथपिकला थोडंफार चिकटलं असेल तर अजून 5 मिनिटे हे शिजवून घ्या. तर आता हा केक आपण या पातेल्यातून काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. केक थंड झाल्यानंतरच आपल्याला या केक टिनमधून काढायचा आहे. ही एक टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा, नाहीतर केक तुमचा फाटू शकतो, फुटू शकतो.
बटर पेपर वापरल्यामुळे बघा आपला केक सहजतेने यातून बाहेर निघालेला आहे, अजिबात चिकटलेला नाहीये. साईडचा बटर पेपर मी काढून टाकलाय. बघा याची हाईट किती जबरदस्त आली आहे. मस्त असा सुपर सॉफ्ट झालेला आहे. चाकूच्या मदतीने कट करून दाखवते. अगदी व्यवस्थित असा कट केला जातोय, अजिबात पार्टिकल्स गळत नाहीये. याचा अर्थ आपला हा केक ओव्हरकुक झालेला नव्हता किंवा मग दुधाचं दह्याचं प्रमाण देखील अगदी परफेक्ट होतं. म्हणजेच आपलं मिश्रण अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं तयार झालेलं होतं. बघा अगदी व्यवस्थित असा कट झालेला आहे. आतील देखील टेक्स्चर दाखवते, मस्त असं जाळीदार आहे, मऊ लुसलुशीत आहे, व्यवस्थित असा बेक देखील झालेला आहे, अगदी परफेक्ट. तर तुम्ही या पद्धतीचा प्लम केक यावर्षी नक्की बनवून बघा, अगदी परफेक्ट तयार होतो. एकदा बनवला तर आठवड्यातून दोनदा काय तीनदा देखील बनवून खाल, एवढा हा जास्त चविष्ट तयार होतो, तेवढाच हा पौष्टिक देखील आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही मुलांना देखील बनवून खाऊ घालू शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye.